नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra 24 news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharashtra 24 वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारपीठ.
तुझ्या बहिणीला मारहाण झाल्याच्या नंतर आता व्हिडिओ व्हायरल होतोय की तुझ्या बहिणीने पहिलं त्यांना मारलं, काय नेमकं?
सर, माझ्या बहिणीने त्यांना ज्या वेळेस या तिघांनी ज्या वेळेस त्या मुलाने माझ्या बहिणीला मारलं ना, त्यानंतर त्याची आई, त्याची वहिनी, त्याचा भाऊ या तिघांनी त्याला पळवून लावलं. त्या महिला असूनसुद्धा त्यांनी एका महिलेची मदत नाही न करता त्या गुन्हेगाराला या लोकांनी पळवून लावलं. त्यासाठी जाब विचारण्यासाठी माझ्या बहिणीने तिच्यावर हात उचलला असेल किंवा तिला ढकललं असेल, जे काही असेल तिने प्रतिक्रिया केली की तुम्ही महिला असूनसुद्धा तुम्ही मला न सपोर्ट करता तुम्ही त्याला कसं काय पळून लावलं, तुम्ही कशा काय शांत बसल्या.
बरोबर आहे, ते चुकीचंच नाहीये.
पहिलं कोणी मारलं?
पहिले त्या मुलाने मारलेलं आहे सर, आणि त्या मुलांनी मारल्यानंतरचा हा जो व्हिडिओ जो व्हायरल झालेला आहे ना, तो त्यानंतरचा आहे.
शिव्यागाळ पण केल्या.
वाटलं तर तुम्ही स्वतः याच्यावर वाटलं तर मीडियानी किंवा कोणीही स्टार्टिंगपासून जे व्हिडिओ आहे ते पूर्ण तुम्ही बघू शकता.
मीडियाने पहिला व्हिडिओ बघा ना.
तिथे जी प्रतिक्रिया आता माझ्या बहिणीने दिलेली आहे ती त्या मुलांनी मारल्यानंतरचीच आहे.
ताई, एक नवीन व्हिडिओ आलेला आहे की तू मारताना त्या एका ते जो झा आहे त्याच्या वहिनीला, काय प्रकार आहे पहिल्यापासून?
प्रकार असा आहे की 6:30च्या दरम्यान जो झा पेशंट आहे तो आतमध्ये जायसाठी घाई करत होता. माझं एवढंच कर्तव्य, सरांनी मला सांगितलं की पेशंट थांबवा म्हणून, तर मी त्या पेशंटला रिक्वेस्ट पण केली की सरांनी पेशंट थांबवायला सांगितलं आहे. की त्याची एवढी हिंमत आहे की त्याने मला शिव्यागाळी केल्या. हे चुकीचं आहे ना त्याचं शिव्यागाळी करणं, आणि माझं काम आहे ते त्याला थांबवणं, कारण मला सरांनी स्वतः सांगितलेलं थांबवा म्हणून पेशंट. त्यांनी मला एवढ्या घाण शिव्या दिल्या की आता मी सांगूसुद्धा नाही शकत. त्यांनी मला एवढ्या घाण शिव्या दिल्या. तर त्याचे जे रिलेटिव्ह होते, तर माझं ते कामच होतं त्यांना सांगणं की हा मला शिव्या वगैरे देतोय. त्याच्याहून त्याला राग आला तर त्यांनी मला मारहाण केली.
ताई, पहिले त्यांनी मारलं का तू मारलंस?
त्यांनी माझ्यावर मारहाण केली आणि शिव्यागाळी केली. आता मी नाही बोलू शकत, हा माझ्यात आता कॅपॅसिटी नाही तेवढी.
सर, तिची खरंच तब्येत खराब आहे.